ते दाखवल्यामुळे हा रस्ता बंद करण्यात आलेला आहे. तरीसुद्धा आपल्याकडे नेहमीच जुगाड केला जातो, पर्यायी मार्ग शोधले जातात. त्यामुळे हा रस्ता बंद आहे, बाजूला जो रस्ता तो सुद्धा बंद आहे. समृद्धी महामार्ग प्रवेश करण्यासाठी जेव्हा टिटवाळा किंवा kalyan मार्ग येतात तेव्हा या भुयारातून जाणे. आणि तुम्ही पाहू शकता या भुयारात पाणी साचलेले आहे. अशा प्रकारे आपण समृद्धी मार्ग या ठिकाणी पोहोचलो आहोत. तुम्ही पाहू शकता वरतून जे मुंबईकडे जाणाऱ्या गाड्या आहेत. तर चला आता पाहूयात आणि पुढे जाऊन बघूयात रस्ता बंद आहेत का सुरू. चला, kalyanहून सावदनाका मार्गे हा रस्ता जो आहे ते pise डॅमला जाणार आहे, जे की टिटवाळा या ठिकाणी जातो. आणि टिटवाळा किंवा kalyan मार्गे येणाऱ्या लोकांना समृद्धी महामार्ग जाण्याचा हा एक पर्याय आहे, जो इथून वरती रस्ता जातो. आणि हे जे काम चालू आहे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचे, तर काल आपल्याला एक आपले सबस्क्रायबर बंधू आहेत, त्यांनी सांगितलं होतं की जे त्यांनी असे कमेंट्स केले की हा रस्ता सध्या बंद करण्यात आलेला आहे, जो पर्यायी मार्ग आहे लोक समृद्धी मार्गाचा उपयोग करतात, तर तो म्हणजे खडी वगैरे टाकून बंद करणार आहे असं त्यांनी कमेंट्स दिले. त्यामुळे मी आज पुन्हा पाहायला आलो की हा जो मार्ग आहे खरंच बंद करण्यात आला आहे का सुरू आहे. तर चला आता पाहूयात आणि पुढे जाऊन बघूयात रस्ता बंद आहेत का सुरू आहे. चला चला आता बघूयात खरंच रस्ता बंद झाल्यावरती का सुरू आहे ते. समृद्धी महामार्ग जाण्याकरता kalyanहून आल्यास किंवा टिटवाळाहून आल्यास pise डॅम जो मार्ग आहे त्या ठिकाणाहून. आणि मला तरी कुठे रस्ता बंद दिसत नाही. इथे क्रेन आहे येत आहे वरून. आणि अशा प्रकारे आपण वरती आलेलो आहोत. समोर जो तो समृद्धी महामार्ग नागपूर मुंबई. आणि इकडे तुम्ही पाहू शकता काम सुरू आहे. हे दिल्ली मुंबई एक्सप्रेसचे जे सरळ इथून रायते इंटरचेंज जो आहे मुरबाड रोडला तिथपर्यंत जाणार आहे. याचे काम सुरू आहे. पाईपलाईन ही pise डॅमची, त्याच्यावर हे काम ब्रिज बांधण्याचे काम सुरू आहे. आणि हा जो समोर आहे हा नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग. आणि जसे की या ठिकाणाहून दोन रस्ते आहेत. हे बघा, या भाऊंनी एक सांगितलं हा रस्ता बंद करण्यात आलेला आहे. मग ते जे जातात ते कदाचित रॉंग साईडने जात असतील.
मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, बाईक आलेली आहे. आज हा सरळ रस्ता आहे. मी याच्या अगोदरच्या व्हिडिओत देखील दाखवलेलं आहे. इथे पुढे एक भुयार आहे, बोगदा, त्या बोगद्यातून जावे लागते, तेव्हा कुठे आपण समृद्धी महामार्गावर पोचतो. आणि हे मेन आहे, परंतु तिथे पाणी साचलेलं असतं म्हणून तिथनं लोक सहजासहजी जात नाही. हा जो बाजूचा जो रस्ता आहे या रस्त्यावरून जातात. इथे मला वाटतं हा रस्ता म्हणजे पार्ट्यांसाठी, बऱ्याच ठिकाणी इथे अशा बाटल्या पडलेल्या आहेत. हे बघा, इथून कुठे एक आपल्याला चांगली चढण होती, ती बंद झालेली आहे. आणि समृद्धी महामार्ग प्रवेश करण्यासाठी जेव्हा टिटवाळा किंवा kalyan मार्ग येतात तेव्हा या भुयारातून जाणे. आणि तुम्ही पाहू शकता या भुयारात पाणी साचलेले आहे आणि आपण नाही जाऊ शकत, कारण डायरेक्ट समृद्धीवर निघू आपण. हा इथे एक भुयार आणि अजून एक असे पुढे, असे एकंदर दोन ठिकाणी जावं लागते. असं आपण पुन्हा मागे फिरूयात. जो दुसरा रस्ता सुरू आहे त्या ठिकाणाहून पाहण्याचा प्रयत्न करूया, बघण्याचा प्रयत्न करूया की रस्ता सुरू आहे का बंद आहे. हा बघा, हा जो मातीचा ढिगारा दिसतोय हा रस्ता बंद करण्यात आलेला आहे. जसे आपल्याला जे सबस्क्रायबर भाऊ बोलले होते त्या हिशोबाने त्यांचं म्हणणं बरोबर आहे, कारण या ठिकाणाहून ज्या काय फोर व्हीलर वगैरे ते या ठिकाणाहून पुढे जायचे आणि पुढे गेल्यावर जिथून मुख्य वळण आहे आपल्या समृद्धी महामार्गाला जाण्यासाठी तिथनं असे वळण घेऊन जायचे. मी अगोदरचे व्हिडिओ दाखवले की लोक इथे चुकतात अशा ठिकाणी, ते दाखवल्यामुळे हा रस्ता बंद करण्यात आलेला आहे. तरीसुद्धा आपल्याकडे नेहमीच जुगाड केला जातो, पर्यायी मार्ग शोधले जातात. त्यामुळे हा रस्ता बंद आहे, बाजूला जो रस्ता तोसुद्धा बंद आहे. फक्त एक भुयारी मार्ग जो मेन एंट्री आहे ती चालू, परंतु तिकडून कोण जात नाही आहे. आणि हा दुसरा पर्याय शोधला आहे त्यांनी. आणि ॲक्च्युली जो दुसरा पर्याय शोधला आहे आता वाहतुकीसाठी तो इनकमिंगसाठी आहे. जेव्हा आपण नागपूर मार्गे येऊ, शहापूर मार्गे, नाशिक मार्गे, तेव्हा कर्जतला जायला, बदलापूरला जायला तिथनं उतरावं लागणार आहे आपल्याला. तर त्या रस्त्याचा सध्या वापर केला जातो. तर आता आपण तिथे पुढे जाऊन पाहूयात. तर बघा, आता आपण या ठिकाणी उभे होतो आणि आता या रस्त्याने आलो, तो रस्ता देखील बंद आहे, हा रस्ता देखील बंद आहे. ॲक्च्युली हा delhi mumbai expressway आणि जी येणारी लाईन आहे इनकमिंग, त्या रस्त्यावर आता लोक पर्यायी मार्गाचा वापर करत आहेत. तर मी तुम्हाला तो देखील दाखवतो.
हे बघा, कारण मी 2-3 दिवस झाले बघतोय हा जो ब्रिज आहे समृद्धी महामार्गाचा, त्या ब्रिजवर बाईक येताना जाताना दिसतात. त्या बाईक कशावरती येतात ते मी हैराण होतो. त्यामुळे आता माझ्या लक्षात आलं की इथून जे येतात टिटवाळा kalyan मार्गे ते या ठिकाणाहून या रॉंग साईडने जातात, जे इन्कमिंग त्या रस्त्याने जातात आणि तिथनं मग उलट्या फिरून त्या ब्रिजवरनं जातात. अशा प्रकारे आपण समृद्धी मार्ग या ठिकाणी पोहोचलो आहोत. तुम्ही पाहू शकता वरतून जे मुंबईकडे जाणाऱ्या गाड्या आहेत आणि त्या बाजूला खालतून कंटेनर जाताना दिसतोय, ते मुंबई मार्गे नागपूरला जाणारा रस्ता आहे. आणि आत्तापर्यंत जे काय वापर होत होता ते इथून जर ब्रिजच्या खालतून जो आहे त्या ठिकाणी होत होता, तिथनं आता बंद केलं. जसे की मी दाखवला रस्ता बंद केला, त्यामुळे लोक या ठिकाणी जातात जिथनं आता मी चाललो आहे. पण इथनं जाताना पुन्हा एकदा कन्फ्युजन आहे, कन्फ्युजन आहे. हा बोगदा आहे, हा डायरेक्ट तिकडे निघतो. कसं जायचा? हा बोगदा जो आहे तिकडून येतात त्यांना येण्यासाठी आहे आणि हा पण येण्यासाठी आहे. हा रेस्ट एरिया जो बनत आहे त्या रेस्ट एरियावरनं जेव्हा गाड्या येतील त्यावेळेस इथनं येतील. आणि हा जो येणार आहे हा डायरेक्ट जो मुख्य मार्ग आहे तिथनं येणार आहेत. तर आपण त्या बाजूच्या रस्त्याने जाऊन पाहूयात. हे बघा, हा जो कंटेनर गेला या रस्त्याने आपण जाऊन पाहूयात एक्झॅक्टली काय आहे ते. हे बघा, ही जी भिंत आहे त्या भिंतीच्या मागच्या बाजूला समृध्दी महामार्ग आहे आणि ज्या काय गाड्या येत जात आहेत या जो आपला बोललो आता रेस्ट एरिया बनत आहे तिथनं येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या आहेत. तुम्हाला मी दाखवतो आता. हे बघा, ही गाडी पुन्हा वळण घेतलेली. ही जी गाडी ही समृद्धी महामार्गावरनं जाणारी आहे आणि समोर जे दिसतंय ते समृध्दी महामार्ग. आणि मी एक शॉट दाखवतो तुम्हाला, इथनं पुन्हा गाडी मागे वळवतो. हे बघा, इथे तुम्ही रस्ता पाहू शकता, इथे लिहिलेलं आहे आपण या रस्त्याचा वापर कुठनं करणार ते. बघा, इथे झाकलेलं आहे. जसं की मी बोललो अगोदर त्या ठिकाणाहून की JNPT वगैरेसाठी हा रस्ता वापरण्यात येणार आहे. आता जसे की मी या ठिकाणाहून आलो त्या बाजूला तिथे जो बोगदा मी दाखवला बोललो त्या बोगद्यातनी यावे की नाही, कारण तो इन्कम आहे JNPTला येणारा. तर इथे लिहिलेलं आहे पनवेल JNPTसाठी जाणार आहे. इथून 47 किलोमीटर आहे आणि मुंबईसाठी सरळ जाण्याच्या बाजूची लेन आहे आणि इथनं रस्ता बंद आहे.
कारण जे बदलापूरला वगैरे जाणार नाही त्या रस्ता बंद आहे. आणि ही जे मार्ग आहे हे नागपूर मार्ग येणार आहेत आणि जे बाजूला आहे ते बरोबर मुंबईसाठी वळण घेणार आहेत. आणि हा जो आहे हा इथे रेस्ट एरिया बनत आहे. जेव्हा इथून गाडी जाते तेव्हा जे म्हणजे आता कल्याणवर जे वापरतात रस्ता कल्याण टिटवाल्यावरनं, ते आता जिथनं मी आलो त्या ठिकाणी वापरतात आणि इथून समृद्धी महामार्गाला कनेक्ट होतात. परंतु यांना तिथे पुढे जाऊन पुन्हा जिथे हा रस्ता संपतो त्या ठिकाणी वळण घेतात, जिथे उतरण आहे तिथनं वळण घेऊन मग पुन्हा या मार्गाला येतात, म्हणजे हा फेरा मारावा लागतो. असा एकंदरीत छोटासा व्हिडिओ का आपल्यासाठी आपले मराठी या यूट्यूब चॅनल व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे. मुंबई वडोदरा, वडोदरा 392 किलोमीटर, मुंबई 69 किलोमीटर. वडोदरा इथनं लिहायचा कारण असं की पुढे जे दिल्ली मुंबई एक्सप्रेसचं काम सुरू होतो, जे वडपेचे या ठिकाणी वडपेची जी टेकडी या ठिकाणी तर हा त्याला कनेक्ट होणार म्हणून ते लिहिलेलं आहे. आणि समृद्धी महामार्ग प्रवास करताना जसे की तुम्हाला वाटतं की पुढे कुठेच काहीच खायला मिळणार नाही, तर अशी गोष्ट की इथेच पुढे 1-1.5 किलोमीटर अंतरावर टोल प्लाझा आहे. त्या ठिकाणी गावातले लोकल लोक किंवा जे कोणी त्यांनी स्टॉल वगैरे मांडलेले आहेत, त्यामुळे तिथे जे काय स्नॅक्स वगैरे आपल्याला खायचं असेल त्याची व्यवस्था झालेली असते. आणि हे पाहू शकता या टिटवाळा किंवा kalyan मार्गे आलेल्या गाड्या ज्या पर्यायी मार्गाचा वापर करत आहेत. भले तिथे रस्ता पण गेला, पूर्वी खालतून जायचे या ब्रिजच्या तिथे, आता जसे मी दाखवलं अगोदर माती टाकलं दोन्ही साईडनी, रस्ता बंद केला, तर लोक इतके फिरून येऊन या ठिकाणून जातात. एक मिनिट, तुम्हाला कसं वाटलं मी तुम्हाला आता जे लोकेशन सांगितलं?
खूप खूप छान, खूप छान माहिती दिली.
ओके या, ओके ओके, धन्यवाद. तुम्ही असेच या रस्त्याने जा, हमखास पोचाल. फक्त लक्षात ठेवा, जिथे पाटी लिहिली असेल आपले सहर्ष स्वागत केला, प्रवास केला, धन्यवाद, तिथनं युटर्न घ्या. ताई thank you, welcome. U turn घ्या इथनं.